कन्नड तालुक्यातील अहमदाबाद शिवारातील शेतकरी रामचंद्र बनकर यांच्या शेतातील विहिरीत पडलेल्या सायाळ प्राण्याला निसर्गमित्राने जीवदान दिलंय. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
बनकर हे शनिवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास शेतात औषधी फवारणी करण्यासाठी गेले असता त्यांच्या शेतात असलेल्या विहिरीत अनोळखी प्राणी पडलेला दिसला. त्यांनी आणि विजय बनकर यांनी तात्काळ निसर्गमित्र देविदास थोरात नाचनवेल यांना फोन करून माहिती दिली असता निसर्गमित्र तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले आणि बघितल्यानंतर सायाळ प्राणी असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी प्रथम वनविभागाचे कर्मचारी इंगळे यांना माहिती दिली. त्यानंतर त्यांनी आणि विजय बनकर, रामचंद्र बनकर यांनी विहिरीत विविध पद्धतीने साधन सामग्रीने सायाळ प्राणी काढण्यासाठी तीन ते चार तास प्रयत्न केले. त्यानंतर त्यांना यश आलं आणि विहिरीतून काढलेल्या सायाळ प्राण्यास नैसर्गिक निसर्गरम्य वातावरणात सोडून दिलं. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होतंय. पंचक्रोशीत कुठेही पशुपक्षी जखमी किंवा संकटात असल्याचं कळताच तात्काळ घटनास्थळी हजर होऊन मदत करण्यासाठी प्रयत्न करतात आणि माणुसकी धर्म जोपासतात. त्यामुळे त्यांची निसर्गमित्र म्हणून सर्वत्र ओळख निर्माण झाली आहे. पशुपक्ष्यांची सेवा हीच ईश्वर सेवा असे मत निसर्गमित्र देविदास थोरात यांनी व्यक्त केलं.